तर शिवन्याला मी कॉल करतो मित्रांनो आणि शिवन्या कशी बोलते बघा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया.
होय शिवन्या, कशा आहेस? बरी आहेस का? ए शिवन्या, बरी बरी आहेस का? हॅलो, आवाज येत नाही का? हॅलो, हॅलो, शिवन्या बोलत्या? हॅलो, आवाज येतोय का? शिवन्या, जेवलीस का? जेवली? काय काय खाल्लंय? भातू खाला? दूध भात, दूध भात, चपाती, भाकरी काय? होय, मी गावी चाललोय, गावी येतय का? होय, गावी. हो, चला की आपण जाऊया गावी. राणी आहे, दूध खाऊया आपण, दूध भात गावी खाऊया. होय, फिराय जाऊया आपण, बाबांना भेटू, आईला भेटू. येताय गावी तुम्ही? हो. शिवन्या मॅडम, हॅलो, आवाज येतोय? हॅलो. होय होय, गावी जाऊ आपण, फिरायला जाऊ. होय, चांदोलीला जाऊ काय? कुठे जायचं? चांदोली रिसॉर्ट, कांडवणला पण जायचं का? हा, कांडवणला जाऊ, बोटिंग करू. होय होय होय. आणि काय तुम्हाला खायचं काय? नारळ नारळ पाणी प्यायचंय तिकडे? होय का? चांदोलीला कुठं, रिसॉर्टला? होय, हा, चालतंय चालतंय. शिवन्या, होय, मम्मीला, पप्पांना आणि दादाला घेऊन जायचं का नाही आपण? नाही घेऊन जायचं?
दिदे, बोल की. नाही घेऊन जायचं? तू आणि मी फक्त जायचं आपण फिरायला. मम्मीला का नाही न्यायची? मम्मी रागवती तुला. ए शिवन्या, आवाज येतोय का? हॅलो हॅलो दिदे, हॅलो, आवाज येतोय का? जेवलासा का? होय. मग आपण गावी जाऊया ना? जाऊया काय? हा, कोणत्या गाडीत तिकीट काढायची दिदे? कोणती गाडी? साजिरी. साजिरी मग कोणती? फुल राणी काढायची? होय का? MK travels काढायची? रुचिका, रुचिका काय? होय, ठीक आहे. दोनच सीटा काढायच्या का चार? चार काढायच्या. मम्मी पप्पा पण येणार, दादा पण येणार. होय. मम्मी पप्पा नाही बोलत्यात. ए दिदे, दिदे, होय, गावी गावी जाऊया ना? हा, चला चला. तयारी करा, तयारी करा. एक महिन्याचे कपडे घ्या. होय होय, एक महिना, एक महिना राहायचं आपण. होय. तुमच्या शाळेला सुट्टी आहे का? होय. मॅडमनी अभ्यास दिलाय का? होय. काय दिला अभ्यास? अभ्यास पूर्ण करायला सांगितलंय? केलास पण पूर्ण? काय काय केलास? ABCD लिहिली? लिहिली पण, एक नंबर. होय, एक दोन लिहिलीस का? होय, लिहिली. मुळाक्षरे?
मुळाक्षरे पण झाले. बाराखडे लिवले का? लिवल्या. एक नंबर, हुशार आहेस दिदे. कोणी शिकवलं? दादाने शिकवलं? होय दिदे, कोणी शिकवलं? हॅलो, आवाज येतोय का दिदे? हॅलो. हा, येतोय येतोय, तुमचा पण आवाज येतोय. तुम्ही जेवलेले नाहीत का? आवाज येत नाही मोठा. होय दिदे. पप्पा कुठे आहेत? कामावर गेलेत? होय, रिक्षा चालवत्यात. तू नाही गेली? होय, तिकीट काढायला. होय दिदे, जाणार आहेस होय आत्ता? मी पण येऊ का फिरायला? चला होय. हा, कुठून कुठे जायचं आपण? होय, पनवेलला जायचं. कुठे जायचं पनवेलला? Panvel to Thana long ride, long ड्राईव्हला जायचं. होय, तू आणि मी दोघंच जायचं का? एक नंबर, एक नंबर. ठाण्याला जायचं. होय, आणि दादाला पण घ्यायचा? नाही घ्यायचा? घेऊया की. दादा आणि मी पाठी बसेल, तू चालवशील पुढं रिक्षा. होय होय. हा, चल दादाला म्हणव, बस दादा. हा, घाटकोपरला जाऊया तिथून मावशीजवळ. हा, ठीक आहे ठीक आहे. संग्राम दादाला पण घेतो. हा, संग्राम दादाला व्हॉट्सअप केले मी. का कामराजनगरला हायवेला बाहेर या. हा, राजश्री मावशीला पण बोलवूया. हा, ठीक आहे ठीक आहे. आणि तनिष, हां, तनिषला पण बोलवायचं. पण दिदे, आपली रिक्षा आहे ना, बस नाही आहे. तरी पण घ्यायचं वय. ठीक आहे, ठीक आहे. तू पुढे दोन आणखीन दोघं जणांना घे काय. हा, घे, घेते घेते घे. तेजस दादाला आणि तनिष दादाला पुढे घे. ओके. हां, मी संग्राम आणि राजेश्री पाठी बसतो. हो. हां, पूनमला पण घ्यायची वय. हा, ठीक आहे, ठीक आहे. आणि सोन्या, सोन्याला पण घ्यायचा का नाही? घ्यायचा, घ्यायचा. आम्हाला सर्वांना घेऊन चालवशील का? ठीक आहे, आपण तलोजावरनं ठाण्याला जाऊ. हा, ऐकतेस ना? हा, आणि ठाण्यावरून परत ना घाटकोपर, घाटकोपरवरून परत ना वाशी. हा, आणि वाशीवरनं परत ना पनवेल आणि परत ना काय तलोजा. हा, संध्याकाळी जेवायला घरी येऊ. नको, हॉटेलला जाऊ. हा, ठीक आहे, ठीक आहे. हॅलो दिदे, हॅलो. काय बोललीस? हॅलो. हा, येतोय तुमचा आवाज येतोय मला. अभ्यासाचं काय बोलत होतासा? गावी जाताना अभ्यास घे दिलाय काय मॅडमनी? होय दिदे.